अंधारातही पेटलेली ती आशेची ज्योत ठरली. न झुकता भीती पुढे सत्यासाठी लढली. मी माझ्या भूमिकेसोबत आहे, मी त्यासाठी लढणार आहे, असे गौरव उद्गार मारिया मचाडो यांनी काढले. व्हेनेझुएलाच्या लोकशाही हक्कासाठी आणि मानवाधिकारासाठी संघर्ष करणाऱ्या मारिया कोरिना मचाडो यांना दोन हजार पंचवीसचा नोबेल शांतता पुरस्कार जाहीर करण्यात आला. हुकुमशाही विरुद्ध लढण्यासाठी आणि लोकशाहीकडे शांततेच्या मार्गाने बदल घडवून आणण्यासाठी केलेल्या त्यांच्या उत्कृष्ट कार्यासाठी हा पुरस्कार देण्यात आला आहे. दोन हजार चौदा साली व्हेनेझुएलामध्ये सरकारविरोधी मोठे आंदोलन झाले. त्यावेळी त्या संसद सदस्य होत्या. त्या लोकशाहीसाठी लढा देत होत्या. याचवेळी सरकारने त्यांना देशद्रोही व सत्ता उलथवण्याचा कट अशा खोट्या आरोपाखाली चौकशी करून संसद पदावरून हटवण्यात आले. तसेच त्यांच्यावर अटक वॉरंट काढण्यात आले. अशावेळी सरकारपुढे न झुकता, न घाबरता त्यांनी जोरदार आंदोलन उभे केले आणि त्या सर्वांच्या धैर्याचे प्रतीक बनल्या. त्यांनी हजारो तरुणांना अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी प्रेरणा दिली. नोबेल पुरस्कार देणाऱ्या नॉर्वेच्या समितीने घोषणा करताना असे म्हटले की दोन हजार पंचवीसच्या नोबेल शांतता पुरस्कार हा अशा धाडसी आणि लोकशाहीची जिवंत ज्योत ठेवणाऱ्या चॅम्पियनला आम्ही देत आहोत, ज्यांच्या प्रयत्नामुळे अनेक देशातील लोकशाहीची आशा पुन्हा उजळली आहे. या पुरस्काराचे स्वरूप सात कोटी रुपये आणि सन्मान चिन्ह असे आहे. मारिया यांच्या प्रेरणादायी प्रवासातून अनेक लोकशाही प्रधान देश शिकतील अशी आशा करूया. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.